Bhujbal जी, तुम माळी समाज के हैं? मैं बोला हाँ. तो तुमको आरक्षण है? मैं बोला हाँ. तो मैं बागवान हूँ, मतलब माळी हूँ, तो मेरे को क्यों नहीं है? आम्ही कुणाला विरोध केला ना. ज्या वेळा आरक्षण सुरू झालं तेव्हा फक्त 250 जाती होते, आता 375 जाती आहे. आणि जे निवडून येतात ते अजिबात एक शब्द बोलत नाही आपले माणसं. तर त्यांना माहिती आहे आपण जर बोललो तर आपल्याला लोक निवडून देणार नाही. त्यांचं काही चुकतं असं मी समजणार नाही. पण त्या सामान्य जनतेला तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी जे लाखोचे जे मेळावे झाले त्यातून एक आधार निर्माण झाला, एक शक्ती निर्माण झाली की नाही, आम्ही सगळे एक आहोत आणि एक जर आम्ही असलो तर आम्ही सेफ पण आहोत. हम एक है तो सेफ है. असा सेफ आहे आपण की सगळे हिंदू मुसलमान आम्ही सगळे सेफ आहोत. ओबीसीची मंडळी, मागासवर्गीय मंडळी एक असलो तर होय. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा काही लोकांना माहीत नसेल, काय मी त्यावेळेला त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन हे आहेत आमचे जे आहेत ना शबीर अन्सारी साहेबांना माहिती आहे, दिलीप कुमारजी आले होते मंत्रालयात, त्यांनी सांगितलं भुजबल जी तुम माळी समाज के हैं? मैं बोला हाँ. तो तुमको आरक्षण है? मैं बोला हाँ. तो मैं बागवान हूँ, मतलब माळी हूँ, तो मेरे को क्यों नहीं है? मैं बोला बराबर है, तुम माळी है तो तुमको मिलता है, तो मैं बागवान हूँ, बराबर ना. त्यांनी मला सत्कार केला. मग जे कासार आहे तिथे मणियार आहे, हे असे जे कुरेशी आहे तिथे खाटीक आहे. आणि त्यातल्या काही लोकांना मग त्यावेळेला पवार साहेब पण मला वाटतं होते, पवार साहेब होते की विलासराव होते, विलासराव होते. आणि म्हटलं की ठीक आहे, ते पण गरीब आहेत, त्यांना आम्ही कुणाला विरोध केला ना. ज्या वेळा आरक्षण सुरू झालं तेव्हा फक्त 250 जाती होते, आता 375 जाती आहे. पण हे आम्ही लढलो आणि आता पुन्हा निवडणुकीला आपण उभे राहिलो. अनेक लोक जे आहेत लोकसभेला उभे, अनेक लोक आमचे जे आहेत विधानसभेला उभे राहिले. काय करावं आपण? एकेका ठिकाणी दोन दोन लोक आपले उभे राहिले, कोणी काय विचार नाही. अरे असं नाही ताबडतोब होत ना. ताबडतोब जे आहे ही सगळी मंडळी जी आहेत, तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर त्या मतदारसंघामध्ये तुमचं मजबूत काम पाहिजे आणि त्याचबरोबर सर्व समाजाचा सपोर्ट पाहिजे आणि त्याचबरोबर जर एखाद्या मोठ्या पक्षाचा सपोर्ट असेल तर ते अधिक चांगलं असतं. तर ही माणसं जी आहेत निवडणुकीला जातात, मग निवडून येतात. तर हे सगळं आपल्याला हळूहळू हळू शिकावं लागेल. राजकारणात अजूनही मला असं वाटतं की आपली माणसं थोडीशी कच्ची दिसतात.
आणि जे निवडून येतात ते अजिबात एक शब्द बोलत नाही आपल्याला. तर त्यांना माहिती आहे आपण जर बोललो तर आपल्याला लोक निवडून देणार नाही. त्यांचं काही चुकतं असं मी समजणार नाही, कारण माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला हे महाशय आले तिथे ते काय म्हणतात सलाईनचे लावलेले जे इंजेक्शन सुया, आणि मी आजारी आहे, आता माझं काय होणार मला माहीत नाही, पण माझ्या लेकरा बाळांचं पुढे काय होणार आहे, माझ्या समाजाचं, हा मनुष्य याला पाडा म्हणजे मला पाडा. खूप प्रयत्न झाला, त्याचा परिणाम सुद्धा झाला. परिणाम असा झाला की जवळ 60-70 हजार मतं माझी कमी झाली. पण तिथल्या सगळ्या लोकांनी, हिंदू मुसलमान, मराठा समाजाचे सुद्धा आमचे लढवाई 5% का 10% काय असतील मतं ते आम्हाला पडलेच, परंतु संपूर्ण आदिवासी समाज, संपूर्ण दलित समाज, संपूर्ण मुसलमान समाज, संपूर्ण गुजराती मारवाडी समाज, संपूर्ण ओबीसी समाज एकजुटीने उभा राहिला आणि हा Chhagan Bhujbal. पण मी फक्त निवडून येणं किंवा मंत्री बनणं एवढंच माझा काही काम नाही आहे. मला मंत्रिपदाची एवढी हाव असती तर मी मंत्री 16 नोव्हेंबरला मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मग 17 नोव्हेंबरला जालन्यातील अंबडला आपल्या जाहीर सभेसाठी आलो नसतो. मी पहिल्यांदा राजीनामा दिला. मागच्या गाडीमध्ये म्हणजे माझ्याबरोबर बसले समीर भाऊ, त्यांना सारखे फोन, साहेबांना सांगा राजीनाम्याचा तुम्ही उल्लेख करू नका. विचारा त्यांना, मी नाही केलं उल्लेख, पण जे इंडिकेशन द्यायचं ते दिलं, मी लढणार. 2.5 महिन्यानंतर ज्या वेळेला एक सदग्रस्त माझ्या विरुद्ध काहीतरी अर्वाच्य बोलले त्यावेळेला मी सांगितलं मी राजीनामा दिला. नगरच्या मीटिंगमध्ये मी सांगितलं.